नमस्कार मित्रांनो, आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजही आपल्या देशात सेक्सविषयी कोणीही खुलून चर्चा करत नाही. त्यामुळे आजही अनेक लोकांच्या मनात सेक्सविषयी बरेचसे समज व गैरसमज आहेत. अशावेळी मुखमैथून म्हणजेच लिंग तोंडात घेणे ही एक वाईट गोष्ट मानली जाते. पण अनेक पाश्चिमात्य देशात मुखमैथून करणे चांगले मानले जाते. आपल्या देशातील महिलांना ही एक वाईट गोष्ट वाटत असली तरी इतर देशातील महिलांना लिंग तोंडात घेण्याचे फायदे माहीत आहेत. त्यामुळे त्या देशातील महिला आवडीने लिंग तोंडात घेतात. पण आपल्या देशातील महिलांना यामागचे फायदे माहीत नसल्याने महिलांना ही गोष्ट वाईटच वाटायला लागते. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला लिंग तोंडात घेण्याचे व वीर्य पिण्याचे काय फायदे होतात याविषयीची माहिती देणार आहोत. चला तर मित्रांनो, पाहूया की मुखमैथून केल्याने काय काय फायदे होतात ते. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, पाश्चिमात्य देशात मुखमैथून फार पूर्वीपासून प्रचलित आहे. पण आपल्या देशात वाढत्या इंटरनेटच्या वापरामुळे पॉर्न व अश्लील चित्रपट पाहणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे व त्याचबरोबर मुखमैथून करणाऱ्यांची संख्याही वाढताना दिसत आहे. पण मुखमैथून केल्याने काय काय फायदे होतात हे आजही अनेक लोकांना माहिती नाही. मुखमैथून करण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मुखमैथून करणाऱ्या स्त्रीला ब्रेस्ट कॅन्सरचा धोका कधीच होत नाही. अनेक महिलांना ब्रेस्ट कॅन्सरचा धोका होतो व या समस्येमुळे अनेक महिला खूप त्रस्त असतात. पण एका सर्वेनुसार लिंग मुखमैथून करणाऱ्या स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर होत नाही. यानंतर महिला जरी पुरुषाच्या आनंदासाठी लिंग तोंडात घेत असल्या तरी मुखमैथून महिलांच्या आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. तसेच मुखमैथून केल्याने महिलांचा ताणतणाव पूर्णपणे कमी होतो व तसेच महिलांमध्ये डिप्रेशनशी लढण्याची ताकद निर्माण होते. यामुळे महिला देखील नेहमी प्रसन्न राहतात. मुखमैथून केल्याने तसेच वीर्य पिल्याने महिलांची स्मरणशक्ती वाढते व मेंदू देखील चांगल्या पद्धतीने काम करायला लागतो. मुखमैथून करण्याचा महिलांना होणारा एक महत्त्वाचा फायदा हा देखील आहे की मुखमैथून करणाऱ्या महिलांची त्वचा चमकदार व आकर्षक होते. तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात व महिला अजून तरुण दिसायला लागतात. मुखमैथून करण्याचे इतके सगळे फायदे असून देखील तुम्ही जर असुरक्षित पद्धतीने मुखमैथून करत असाल तर तुम्हाला फायदे होण्याऐवजी याचे दुष्परिणाम जास्त बघायला मिळतात. त्यामुळे मुखमैथून कोण, कधी व कोणत्या अवस्थेत करायला नाही पाहिजे व असुरक्षित पद्धतीने मुखमैथून केल्यास त्याचे काय दुष्परिणाम होतात याविषयीची माहिती असणारा आम्ही एक दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. तसेच या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.